सर्वांना नमस्कार. मुलांना मोबाईलचा आजकाल खूप वेड आहे. आपण कितीही त्यांना समजून सांगितलं तरी मुलं ऐकत नाही आणि मोबाईल दिल्याशिवाय जेवण करत नाही, कुठे जात नाही, कोणत्या कोणते ॲक्टिव्हिटी करत नाही, त्यांना मोबाईलच पाहिजे. तर मोबाईलचे काय काय दुष्परिणाम आहे हे आपण मुलांना नेहमी सांगतो, पण आज आपण एक आमच्या Anganwadi त एक दादा आलेला आहे छोटासा, तर आपण त्यांच्याकडून त्याला प्रत्यक्ष आलेला अनुभव म्हणजे त्याचे डोळे मोबाईलनं कसे खराब झाले होते आणि त्याला दवाखान्यात किती दिवस राहावे लागले हे आपण त्या दादाकडून जाणून घेऊया. दादा बघा, आपल्याकडे हा छोटासा दादा आला आहे, तर त्याचं नाव आणि त्याला मोबाईलमुळे काय काय झालं होतं हे आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया. ओके, तर आपल्याकडे हा दादा बसलेला आहे ना. आता ह्या दादाचं नाव, दादा तुझं नाव सांग रे.
पाच.
पार्थ. तर मग पार्थ दादा, तू मोबाईल पाहत होता का रे छोटासा होता तेव्हा? हे असे छोटे छोटे आहे ना आमच्या इकडे छोटे छोटे बाळ, त्या एवढा होता तेव्हा झाले होते का तुझे डोळे खराब?
हा. हा. एवढा. हो.
हो काय?
हा.
काय करत होता तू मोबाईल सोबत?
मी नाही का माझी बहीण मोबाईल पाहत होती, मी मी तिच्यापाशी जाऊन बसला आणि मोबाईल पाहत होता.
हम्म. हम्म.
अजून मग नाही का माझे अचानक डोळे गेले.
किती वेळ पाहत होता तू मोबाईल?
आ मी नाही का दो दोन मिनिट तिथं बसला आणि अचानकच गेले.
किती वेळ पाहत होता? हो, पण आधी तू खूप वेळ पाहत होता का मोबाईल?
हम्म. अजून नाही का मग नाही का मग नाही का प पप्पा नाही का गा गाडी घेत होते.
तू मोबाईल किती वेळ पाहत होता हे सांग आधी, म्हणजे खूप दिवस किती वेळ मोबाईल पाहिला तू?
आ मी
म्हणजे आई कामात असली का मोबाईल वगैरे पाहत होता काय?
नाही, स सगळे बाहेर बसून होते.
हां
अजून नाही का माझी बहिणी बसून होते घरात.
हां हां
आ माझी बहीण नाही का खूप वेळ खूप वेळपर्यंत मोबाईल पाहत होती.
हां
मी ती तिच्यापाशी जाऊन बसला आणि खूप वेळपर्यंत मोबाईल पाहिला.
हां
मग नाही का अचानकच डोळे गेले.
हो का रे?
मग नाही का मी पप्पा नाही.
बापरे, डोळे गेले म्हणजे तुला काहीच दिसत नव्हतं का मग तेव्हा? हो काय?
हा. अजून नाही का
मॅडम,
हां,
मग नाही का
निघाली आली.
कसं दिसत होतं असं डोळ्यासमोर तुला?
काहीच नाही, फक्त एक अंधेरा दिसत होता.
बापरे.
अजून नाही का मग माझ्या बहिणीनं माझ्या रानू दीदीनं पप्पाला सांगितलं आणि मग पप्पानं मला नागपूरच्या दवाखान्यात अं, नेलं.
हम्म हम्म
आ आणि नाही का तिथं मग नाही का मला नाही का डब्बा भरून इंजेक्शन लागला.
बापरे, किती मोठा डब्बा होता तो?
एवढा होता.
बापा, त्याच्यात किती इंजेक्शन होते रे?
माहिती.
माहीत नाही.
हम्म.
मॅडम, माय बाकी
तू पाहिले का? तुला कसं मग तुला दिसत नव्हतं ना, तुला कसं माहीत डब्बा भर इंजेक्शन होते म्हणून?
अं, जेव्हा नाही का मला नाही का अं, जेव्हा म्हणजे नाही का थो थोडेसे डोळे आले होते ना तेव्हा मला दिसलं होतं.
हम्म हम्म हो का रे? बापरे.
हा, मग नाही का मला खूप इंजेक्शन पडले. मग मला नाही का घरी
हम्म मग ते इंजेक्शन तुला हातात दिले का डोळ्यात दिले रे?
अं, हातातही दिले, अर्धे हातात दिले आणि अर्धे डोळ्यात दिले.
बापरे.
हो का? हं.
अजून मग नाही का मग नाही पप्पांना मला घरी आणलं आणि मग मला सगळं दिसायला लागलं.
सायलेंट कर मोबाईल. हं. हो का?
हो.
मग किती दिवस राहिला तू हॉस्पिटलमध्ये?
तीन महिने.
बापा बाबा, तीन महिने. मग तुला तिथं डॉक्टर ट्रीटमेंट देत होते आहे ना?
हो.
अन काय काय देत होते?
ती ते इंजेक्शन, गोळ्या, अजून अजून नाही का हे इंजेक्शन, गोळ्या अजून घेत होते.
इंजेक्शन, अजून अजून हं. हो का?
तीन महिने इंजेक्शन दिलं मला.
हो का?
हं.
मग अजून तुला काय वाटत होतं मग एवढे दिवस तू तीन महिने दवाखान्यात होता तर काय वाटत होतं तुला?
आ बरंच नाही वाटत होतं. मग नाही का पप्पांना घरी आणलं.
हं. हं.
मग नाही का
तुला काय आठवलं मग तिथं दवाखान्यात होता तर?
आ मला मला नाही का
हं. हं. तर बालमित्रांनो, ही अगदी सत्य घटना आहे पार्थची. त्याचे खरोखर मोबाईल बघता बघता डोळे गेले होते. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर मोबाईल बघणार का हे सांगायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचे मत नोंदवा बरं.
तुझे डोळे
खराब झाले ना, मग तुला असं वाटत नव्हतं काय आता मला काहीच दिसत नाही, माझे मित्रासोबत मी खेळू शकत नाही, माझी दीदी दिसत नाही, आईबाबा दिसत नाही, असं काही वाटत होतं का तुला?
वाटत होतं.
हो काय?
हं.
काय कोणाकोणाची आठवण येत होती तुला मग?
मला मम्मी पप्पाची, दीदीची, हं, मित्राची.
हो काय? तुझे मित्र? हो का? सर नाही आठवत होते का शाळेतले?
आ सर नाही, आम्हाला टीचरच होती.
हो का? पहिलीत होता का तू तेव्हा डोळे गेले होते तेव्हा?
हो.
हो का?
पहिली.
हं. मग आता तुझी आई तेव्हा सांगत असन मोबाईल पाहू नको, तर तू ऐकत नव्हता आहे ना?
हो. नाही.
आता पाहता का मग मोबाईल?
नाही.
नाही पाहत?
नाही.
का बरं?
थोडं बहुत पाहतो बरं.
पाहतोस का अजून?
नाही, थोडं बहुतच.
पाहतच म्हणते, पाहायचं नाही हा, छोट्या बाळांनी पाहायचं नाही मोबाईल. पाय हे दादाच्या डोळ्यात इंजेक्शन दिलं म्हणते. हा का तू पाहशील का ग मोबाईल?
नाही.
पाहायचं नाही, डोळ्यात इंजेक्शन देते हो की नाही? मग काही दिसलं नाही म्हणजे अंधेरा अंधेरा येते आपल्या डोळ्यासमोर. हा, मग या दादाला तसंच झालं होतं बरं. तुझं नाव काय बेटा?
पाच देत कांबळे.
पार्थ आहे. हा, पार्थला तसंच झालं होतं, छोटा होता तेव्हा. म्हणून आईबाबा सांगते ते ऐकायचं. हा, आईबाबा आपल्याला नेहमी चांगलं सांगत असते, डोळे खराब नाही झाले पाहिजे म्हणून, हो की नाही?
हां. हं.
इकडे बघा. हां, पाहान का आता तुम्ही मोबाईल?
हा.
देऊ का मोबाईल पाहायला?
नाही.
हं? देऊ का मोबाईल पाहायला? देऊ नाही?
नाही.
<laughs> पहा ना. देऊ का ग मोबाईल पाहायला? देऊ काय?
नाही.
नाही पाहत नाही?
नाही.
नाही?
नाही.